SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला वृक्षतोडीदरम्यान पेट्रोलचा भडका होऊन 6 ते 7 जण भाजले. सविस्तर वृत्त असे, सातपूर महापालिका प्रशासनतर्फे वृक्षतोडीचे काम सुरू असताना सातपूर गावातील महादेवनगर परिसरात पेट्रोलचा भडका झाल्याने आग लागून 6 ते 7 इसमांसह एक बालक भाजल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सातपूरच्या महादेवनगर परिसरात एक लिंबाचे झाड तोडत असताना एक इसम बाजूलाच बिडी पित होता. पेट्रोल उडाल्याने भडका होऊन एका बालकासह 6 ते 7 जण भाजल्याची घटना घडली आहे. जखमींना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.